कोपरगाव तालुक्यातील रवंदे येथील आदिवासी समाजातील कुटुंबियांना पाटबंधारे विभागानं अतिक्रमण हटवण्यासंदर्भात नोटीस दिली असून अगोदर या कुटुंबांचा पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावावा, नंतरच अतिक्रमण काढावे या मागणीसाठी एकलव्य संघटनेच्या वतीनं सोमवारी कोपरगाव तहसील कार्यालय येथे बिऱ्हाड आंदोलन करण्यात आलं असून चाळीस कुटुंबातील महिला, पुरुष आणि लहान मुलं भर उन्हामध्ये तहसील कार्यालयाच्या समोर बसले आहेत. दुपारच्या जेवणासाठी महिलांनी तहसील कार्यालयाच्या आवारातच चुली पेटवून त्याच ठिकाणी भाकरी थापल्या आणि भाजी बनवत आंदोलनकर्त्यांना वाढण्यात आली. जोपर्यंत या कुटुंबांच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
पाहिजे. आम्ही गरीब गरीब आदिवासी आहे. आम्ही उन्हात तानात काम करतो, उन्हात तानात लेकर बाळा घेऊन हिंडतो आम्ही. आम्हाला जागा नाही. आयते वेळेस जर येईन आम्हाला उठवलं तर कुठं जाणार आम्ही?
किती वर्षांपासून तुम्ही त्या ठिकाणी राहत
आम्ही भर भरपूर वर्षापासून राहतो. आम्ही कामधंदे करतो, उन्हात तानात लेकर बाळा घेऊन हिंडतो आम्ही.
आम्हाला हक्काची जागा पाहिजे.
हाकाशीर जागा पाहिजे आम्हाला.
कितवी पिढी कितवी पिढी काय सांगा?
आता आमची पिढी म्हणजे तिसरी पिढी चालू आहे.
तिसरी तिसरी पिढी आहे.
भरपूर दिवस झालेले आहे. निश्चित त्या जागा देऊ जागा देऊ, कुठं जागा देणार तुम्ही आम्हाला? हं? कुठं जागा देणार सांगा ना आम्हाला.
आम्हाला योग्य ती जागा द्या.
हं? जागा पाहिजे आम्हाला कुठेतरी.
आमचं व्यवस्थित आमच्या लेकरं बाळांचं.
थोडं बरं घ्या ते माहिती. तुमच्या हातात घ्या.
आम्ही आम्हाला जागा मिळाल्याशिवाय आम्ही आज इथून जाणार नाही. आम्हाला जागा भेटलीच पाहिजे आज.
तुम्ही किती वर्षांपासून इथे राहता?
आम्ही आता आमची तिसरी पिढी, आम्हाला अजून आम्हाला जागा सुद्धा दिली नाही. जागा भेटली, आश्वासन द्या, पण जागा पण दिली पाहिजे त्यांनी आता.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.